News twenty four सूर्योदय न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत बाबरी शेठ मुंडे आहेत, प्रचारावर आघाडीवर आहेत. आपण शेठ, आपण वडवणी तालुक्यापुरते होतात, परंतु आज जर पाहिलं तर आपण माजलगाव मतदारसंघामध्ये खूप मोठी प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे, याच्या मागे काय कारण आहे?
याच्या पाठीमागं कारण हे कसं की मी वडवणी तालुका हा माझी कर्मभूमी, जन्मभूमी आहे. ह्या वडवणी तालुक्याने आमच्यावरती भरभरून प्रेम, आशीर्वाद आणि नेहमी पाठीशी राहिलेला हा तालुका तो तर आमच्या हक्काचा आणि घरचा, कारण की तालुका जरी असेल तर तो आमचं घर समजतो. शेवटी ह्या घराने एक आम्हाला जबाबदारी दिली की कुठंतरी आता आपण पुढचं पाऊल टाकलं पाहिजे आणि पुढचं पाऊल टाकत असताना प्रचारात या ठिकाणी आघाडी घेत असताना सर्वसामान्य अठरा पगड जाती धर्मातील लोकांनी ह्या वडवणी तालुक्यातल्या ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि त्याच्यामुळं ही सर्वसामान्य युवक असतील, या ठिकाणी माझे वडीलधारी मंडळी, मार्गदर्शक मंडळी, त्यांचे आशीर्वाद असतील आणि तरुण मित्रांनी सहकारी साथ असेल, यांच्यामुळे या प्रचारात आघाडी आणि आघाडी म्हणण्यापेक्षा विजयी या ठिकाणी शंभर टक्के आम्हाला शाश्वत आहे.
सेठ, आपण माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या पुढे एक तगडं म्हणजे आव्हान आहे, याकडे आपण कसं बघता? कारण आपण सुरुवात आहे आणि आपल्या पुढे म्हणजे तगडं आव्हान आहे, याकडे आपण कसं पाहता?
नाही, ही सुरुवात म्हणजे मी उभा पहिल्यांदा राहिलोय विधानसभेला. ही माझी प्रॅक्टिकलमध्ये उमेदवार नसतानाची चौथी निवडणूक आहे. स्वतः मी चौथ्या निवडणुकीचं काम करत असताना माझी ही चौथी निवडणूक असल्यामुळे मला ही निवडणूक काही नवी नाही. फक्त उमेदवार मी आणि आजपर्यंत जे उमेदवार असायचे त्यांच्यासाठी आम्ही उमेदवार समजूनच काम करायचो. त्याच्यामुळं निवडणुकीत कशा पद्धतीने प्रचार केला पाहिजे, कशा पद्धतीने यंत्रणा केली पाहिजे, कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे ह्याचा माझ्या पाठीशी अनुभव आहेच. परंतु गेली अठरा ते वीस वर्षापासून ह्या समाजकारणात, राजकारणात काम करत असताना जे सर्वसामान्य अठरा पगड जातीतील लोक आहेत, सर्वसामान्य माझे सर्व तरुण सहकारी आहेत, ह्या सगळ्यांच्या सहकार्यानं, यांच्या साथीनं आजपर्यंत मी इथपर्यंत आलेलो आहे. आणि ती सगळ्यांची भूमिका होती की कुठंतरी आपण आता एवढ्या सगळ्या लोकांच्या सुखादुखाला, अडीअडचणीला पडतोय, कुठंतरी आपल्याला अडीअडचणी सोडवण्यासाठी आपली ताकद कुठंतरी कमी पडते, तर मग आपण सगळे मिळून कुठंतरी आता ही विधानसभेची निवडणूक लढू आणि आपल्या सगळ्यांची ताकद वाढवू. तुम्ही आमदार झालात म्हणजे आम्ही आमदार झालोत आणि तुम्ही आमदार झालात म्हणजे आपली सगळ्यांची ताकद वाढेल आणि ह्या ताकदीतून कुठंतरी आपला जो वंचित राहिलेला सर्वसामान्य अठरा पगड जातीतील तरुण युवक आहे, जो आज सुशिक्षित बेरोजगार आहे, आज शेतकरी बांधव आहे, इतका मागास झालेला आहे की ह्या लोकांचे इतके प्रश्न म्हणजे ह्या मतदारसंघात कसल्याही प्रकारचा विकास न झाल्यामुळं, लोकांचे प्रश्न कसल्याही प्रकारचे मार्गी न लागल्यामुळं हे लोकांच्या आग्रहास्तव, लोकांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मी उभा आहे.
आपण आता उल्लेख केला की ऊसाचं राजकारण केलं जातं, याबद्दल आपण काय बोला? ऊस
ऊसाचं राजकारण केलं जात होतं, आता ऊसाचं राजकारण करायला वाव राहिला नाही.
हम्म
कारण की दहा बारा वर्षापूर्वीची परिस्थिती इतकी वाईट होती की त्या प्रस्थापित लोकांनी ज्यांचे कारखाने आहेत, त्यातले त्यात हे विद्यमान आमदार यांनी त्या निवडणुकीच्या काळात त्यांचे कामं केले नाहीत म्हणून एक दिवस असा ॲक्सेस ऊस झाला आणि एकमेव तेलगाव कारखाना चालू होता आणि मा जे महेश कारखान्याची थोडी कॅपॅसिटी कमी होती, त्या कारखान्यालाही बंद पाडण्यासाठी अडचणी आणल्या. त्याच्यानंतर ज्यावेळेस ॲक्सेस ऊस झाला त्यावेळेस नोंदी असल्या तरीही फक्त विरोधात काम केलं, राजकीय दोषातून त्यांनी लोकांची ऊस बांधावर तोडायचं आणि ते लोकांना ऊस बांधावर जाळायचं काम या ठिकाणी आमदाराच्या या ठिकाणी द्वेष भावनेमुळे करण्यात आलं आणि त्यामुळे आज शेतकरी राख रांगोळी संसाराची त्या ठिकाणी झालेली.
आज आपल्या वडवणी तालुक्यात जर विचार केला, खेडेपाडे असतील किंवा वडवणी धारूर रस्ता असेल, म्हणजे खूप दयनीय अवस्था आहे. याकडे आपण शासनाला काय म्हणजे संदेश द्याल विकास
शा आता ती जबाबदारी शासनाकडे जबाबदारी आता ज्यावेळेस विकासाच्या दृष्टीने शासनाची करून मंजूर कामं करून घ्यायची आणि ही कामं कंप्लीट करायची जबाबदारी मी घेण्यासाठीच ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभा आहे.
विकासाच्या दृष्टीने
आजपर्यंत आजपर्यंत पंधरा पंधरा वीस वीस वर्ष या ठिकाणी विद्यमान आमदारांनी दर निवडणुकीला यायचं, आश्वासनं द्यायची आणि परत त्याच पुढच्या निवडणुकीला तीच आश्वासनं आणि तेच प्रश्न असायचे. त्याच्यामुळे आता कुठंतरी जनता यांना सगळ्यांना कंटाळली. कंटाळण्या म्हणण्यापेक्षा जनतेला ह्यांचा किळस आलाय की खोटं किती वेळेस बोलता आणि सर्वसामान्यांच्या लोकांचे प्रश्न जर तुम्ही सोडू शकत नसाल तर लोकांनी त्यांच्या विरोधात इतका संताप आणि इतका राग आहे की सर्वसामान्यांनी त्या संतापाच्या आणि रागाच्या भावनेतच या ठिकाणी मला सांगितले की आता तू या ठिकाणी जबाबदारी घे आणि तू उभा राहा आणि आपल्या भागातील प्रश्न सोडवण्याची जिम्मेदारी तू घे म्हणून.
आपण प्रचारामध्ये फिरतायत, माजलगाव मतदारसंघामध्ये गावागावामध्ये फिरलात, काय लोकांच्या प्रतिक्रिया आहेत आणि काय समस्या आहेत?
लोकांच्या मूळ समस्या, एक नंबरला गावात रोड नाहीत, बऱ्याच गावात जलजीवनचे कामं बोगस द्रष्ट्या झाले. त्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं की त्या कामाची टक्केवारी ह्या विद्यमान आमदारांनी घ्यायची आणि कशाही पद्धतीने काम करा, बोगस बिलं उचला, ह्याच्यासाठी समर्थन करायचं. म्हणजे रस्ते नाहीत, पाणी नाही, लाईटच्याही त्या समस्यात. आणि त्याच्या पलीकडे महत्वाचा प्रश्न की जो संसार शेतकरी लोकांना ग्रामीण भागाचा हा मतदारसंघ आहे, सर्वसामान्य लोक या ठिकाणी शेतीवर सगळं त्यांचा संसार अवलंबून असतो. शेतीवर अवलंबून असताना त्यांना मुबलक असं पाणी, पाऊस जर सोडला तर दुसऱ्या पाण्याची व्यवस्था आजही शेतकरी बांधवांना आमच्या भागात नाही. त्याच्यामुळं माझं एक स्वप्न आहे की हा आपला तालुका सुजलाम सुफलाम बनवायचा असेल तर आपल्याला त्या पद्धतीने पाण्याची व्यवस्था माजलगाव धरणाहून करावं लागेल आणि मुबलक पाणी या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांना बारा महिने पुरेल आपल्या पिकासाठी याच्यासाठी व्यवस्था करायची.
आपल्या वडवणी तालुक्यामध्ये बहुतांशी भागातील लोक ऊस तोडणीसाठी कर्नाटक बाहेर जातात, याच्यासाठी आपण आमदार झाल्यासाठी काय म्हणजे दूरदृष्टी काय काय असेल म्हणजे विकास.
काय? बीड जिल्ह्याची इतकी वाईट परिस्थिती की ज्या लोकांना शेती त्यांनाही शेतीतून उत्पन्न निघत नाही म्हणून कारखान्याला ऊस तोडायला जावं लागतं, आणि ज्यांना जमीन नाही ते सुशिक्षित आहेत परंतु कुठेही उद्योगधंदा, कुठेही व्यवसाय किंवा कुठेही रोजगार निर्मिती नाही म्हणून त्यांना ऊस तोडायला जावं लागतं. एक नंबरला ज्यांना जमीन आहे त्यांना पाणी जर भेटलं तर ते ऊस तोडायचे बंद होतील आणि ते स्वतः ऊस पिकवतील आणि ते ऊस मालक होतील ऊस तोडण्याच्या जागेवर. ते माझं स्वप्न आहे की जो ऊस तोडणारा माणूस आहे तो ऊस उत्पादक म्हणून झाला पाहिजे. आणि ज्या लोकांना जमिनी नाहीत त्या लोकांना आपण या ठिकाणी बघितलं तर उद्योग व्यवसाय निर्मिती करून एम I D C झाल्यात, नुसत्या कागदावर एम I D सीच्या घोषणा करायच्या, निवडणुकीपुरते कागद काळे करायचे आणि लोकांना लालूच आमिष दाखवायचं आणि त्याच्या खाली मतं मागायचे आणि पुन्हा पाच वर्ष त्याच्याकडे डोकूनही बघायचं नाही. ही परिस्थिती आजपर्यंत झाली. त्याच्यामुळं आता आपल्याला ज्यांना शेती आहे त्यांना मुबलक पाणी देऊन ऊसतोड कामगाराचे ते ऊस उत्पादक करायचे आणि ज्यांना शेती नाही त्या लोकांना रोजगार निर्मिती करून एम I D C मध्ये उद्योगधंदे आणून त्या ठिकाणी त्यांना नोकऱ्यासाठी आणि त्यांच्या जीविका उपजीविकेसाठी त्यांचा संसार चालवण्यासाठी आपल्याला नोकऱ्या त्या ठिकाणी रोजगार निर्मिती करायची आहे.
माजलगाव मतदारसंघातील बहादर मतदारांना आपलं काय आव्हान असेल?
बहादर मतदारांना एवढंच आव्हान आहे, आता निवडणुका म्हणजे मतदान आता चार आठ दिवसावर आले, हे लोक कुठेतरी आमिष दाखवतील, दबाव वापरतील, एकमेकांचे माणसं एकमेकाच्या पाहुणे रावळे काढून कुठं आणखी जात काढून किंवा आणखी कुठल्या गोष्टी काढून अंगावर घालतील. पण तुम्ही जर ह्या दबावाला आमिषाला बळी पडलात तर भविष्यातली आपली पिढी पुन्हा ह्यांच्या गुलामगिरीत घालावं लागेल. हा बदल आहे, तरुण युवकांचा हा देश आहे. जगात भारत देश हा युवकांचा देश म्हणून गणला जातो. मग ह्या देशात आणि ह्या आपल्या माजलगाव मतदारसंघात जर तुमच्यातला सर्वसामान्यातला जर आमदार झाला तर कुठंतरी आपल्या सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी किंमत भेटेल आणि आपले प्रश्न मार्गी लागतील. त्याच्यामुळे सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या वीस तारखेला अनुक्रमांक सहावर आपलं जे अंगठी चिन्ह आहे त्या अंगठी चिन्हासमोरील बटन दाबून ह्या मतदारसंघात बदल घडवून आणा आणि हा झालेला बदल उद्या भविष्यात पुढच्या पाच वर्षात मतदारसंघात विकासातून आपण या ठिकाणी बदल घडवून दाखवून देऊ, एवढं या ठिकाणी आवाहन करतो.
धन्यवाद सेठजी. ट्वेंटी फोर न्यूज आणि सूर्योदयसाठी हनुमंत म्हात्रे.